नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
आज आपले नेवासा येथे खबरनामा न्यूजच्या वतीने मी सर्व शेतकऱ्यांना व CCI कापूस खरेदी केंद्राचे संचालक यांच्याशी मी बातचीत करताना त्यांना असे विचारू इच्छितो की आज हे जे खरेदी केंद्र चालू केंद्र चालू केलेलं आहे आपण, याच्यावर शेतकऱ्यांसाठी आपण काय माहिती देणार?
सर नमस्कार. आज दिनांक अठरा नोव्हेंबरपासून केंद्र नेवासा केंद्र नेवासा येथे एम एस पीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कापूस खरेदी केंद्र इथं चालू केलेले आहे. या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी आपल्या कपास किसान जे आपल्या गव्हर्नमेंटचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये नोंदणी करून आपले पूर्ण दस्तावेज त्याच्यामध्ये डाउनलोड करून अपलोड करून ते ए पी एम सीला अप्रुव्हलसाठी जातील. A P M C approval केल्यानंतर आम्ही रजिस्टर करून घेतो आणि रजिस्टर करून घेतल्यानंतर त्या शेतकऱ्याला स्लॉट ओपन केले जातील. स्लॉट ओपन झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना आपल्या घरी बसून त्या मोबाईलमध्ये आपला कापूस घेऊन त्या दिवशी ज्या दिवशी त्याला यायचं आहे, ज्या दिवशी त्याला गाडीची प्रोव्हिजन होईल त्या दिवशी त्यांना तो कापूस घेऊन आपल्या या केंद्रावरती उपस्थित राहायचं आहे. आता उपस्थित राहताना शेतकऱ्यांनी आपला कापूस आठ ते बारा पर्सेंट मॉइश्चरमध्ये घ्यायचं असा असं आमच्या एम एस पीची गाईडलाईन आहे. तर त्या शेतकऱ्यांनी आठ ते बारा पर्सेंटमध्येच कापूस घेऊन यायचा आहे. ओला कापूस असेल तर तो सुकवावा अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. कवडी काळी कचरा विरहित कापूस आणावा, तोच कापूस इथं स्वीकारला जाईल आणि त्या शेतकऱ्याला त्याचे मॉइश्चर पर्सेंटेज बघून त्याच्या कापसातील ओलावा बघून त्याला पूर्ण भाव देण्यात येईल.
मला असं तुम्हाला प्रश्न विचारायचा का तुम्ही आता तीन एकरी तीन क्विंटल कापसाची जी मर्यादा घातली आहे तर उर्वरित शेतकऱ्यांनी कापूस कुठे घेऊन जायचा? ही मोठी अडचण तुम्ही कशी सॉल्व्ह करणार? आज जर शेतकऱ्यांना हमी भावापासून तो वंचित राहत असेल आणि त्याच्यावर आपण शासनाची वेळोवेळी खबरनामा न्यूजने त्याच्यावर पाठपुरावा केलेला आहे, शासनद्वारे पत्रव्यवहार केलेला आहे, तुमच्याही कार्यालयात मी संपर्क केलेला आहे ईमेलद्वारे, तर आपण याच्यावर काही मार्गदर्शन होईल का?
सर सर तीन क्विंटलची यील्ड मर्यादा आपल्या अहिल्यानगरसाठी आहे आणि ती यील्ड मर्यादा आपल्या जे कृषी खाता आहे त्यांनी ठरवून दिलेली आहे महाराष्ट्र शासनाने. तर त्याच्या
पण पण मग जर ही ही जी अट बाकीच्या जिल्ह्याला जर वाढीव आहे तर इथंच नगर जिल्ह्यासाठीच अशी अट का लावली?
आता ते महाराष्ट्र शासनाने लावलेले आहे, तर त्यांना तुम्ही सांगून बोलू शकता याविषयी.
मग तुमचे तुम्ही तुम्ही त्याला कळवलं का आपल्याला शेतकऱ्यांना अशा इथं आक्रोश तयार झाला आहे, शेतकऱ्यांच्या केंद्रावरती ह्या प्रश्नावरती शेतकरी नाराज आहेत, तर आपली ही भावना आमची शेतकऱ्यांची तुम्ही कळवणार का बरं?
हो, मी सर वरती सांगितलेलं आहे, रोजच सांगतोय. शेतकऱ्यांची अशी अशी भावना आहे, तीन क्विंटल यील्ड पर एकर दिल्यामुळे राहिलेला कापूस शेतकऱ्यांना परत विकता येताना प्रॉब्लेम येतोय. त्यामुळं ही मर्यादा थोडीफार वाढवली तर त्या शेतकऱ्यांचं आता पर एकर यील्ड पाच ते सहा क्विंटल असा निघालेला आहे उत्पादन. तर थोडंसं याच्यामध्ये तीन क्विंटल यील्ड असल्यामुळे शेतकऱ्यांना आता थोडंसं प्रॉब्लेम येऊन राहिलेला आहे.
मला तुम्हाला असं विचार, तुम्ही जे अटी संदर्भात जे मला सांगितलं याच्यावरती लोकप्रतिनिधींनी आणि सरकारनी याचा समन्वय साधून खबरनामा न्यूजच्या माध्यमातून वेळोवेळी केलेली मागणी याच्या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी काही कापूस खरेदी केंद्रावरती कशा पद्धतीने याचं नियोजन केलं पाहिजे?
आता कापूस खरेदी केंद्रावरती कपास किसान ॲप आम्ही जे आहे ते शेतकऱ्यांसाठी नवीन आहे आणि त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण न येऊ म्हणून आम्ही आमच्या जे जिनिंग जी जे जिथं केंद्र आहे तिथं सुद्धा आमची माणसं आहेत की जेणे पूर्णपणे कपास किसान नोंदणीची माहिती दिली जाते. त्याच माध्यमातून आम्ही बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा यांना सुद्धा विनंती केलेली आहे आणि तिथून सुद्धा त्या शेतकऱ्यांना पूर्ण मार्गदर्शन या ॲपच्या संदर्भातून होत आहे.
धन्यवाद साहेब. पण मला असं म्हणायचं, काही शेतकऱ्यांना अँड्रॉइड मोबाईल नाही, त्यांना वापरता येतं, त्यासाठी आपण काय नियोजन करणार?
नाही, हा बघा, एका एका मोबाईलमध्ये किंवा एका लॉग इनमध्ये पाच शेतकऱ्यांचं लॉग इन होऊ शकतं. तर त्या घरामध्ये कोणाचा मुलाचा वगैरे मोबाईल असला तर तो करू शकतो, असा काही प्रॉब्लेम येत नाही.
धन्यवाद. आपण खबरनामा न्यूजला जी आता माहिती दिली शेतकऱ्यांच्या हितासाठी, निश्चित त्याचा फायदा होईल अशी मी समजतो. धन्यवाद.
Thank you sir.